हाय, मी आहे आशू आणि मी इथे एक माझा एक सुंदर असा एक्सपिरियन्स आणि माझ्यामध्ये इतक्या महिन्यांपासून झालेला बदल सांगायला आली आहे. तो जर तुम्ही बघून, जर माझी जर्नी बघून जर तुम्हाला काहीतरी मोटिवेशन भेटत असेल आणि तुम्हीही ते करू इच्छित असाल तर मला खरंच खूप आनंद होईल. ते म्हणजे मी ह्या सात ते आठ महिन्यांमध्ये मी माझं तब्बल बारा किलो वजन कमी केलंय. हो, बारा किलो. ते कसं, तेच ह्याबद्दल सांगायला आली आहे. आणि अजून एक सिक्रेट सांगू, कुठलाही व्यायाम न करता.
What? Bro, what are you talking about, man?
हो. सो तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर हो, खरंच माझ्या बाबतीत हे शक्य झालंय. पण जर तुम्ही याच्यामध्ये जर व्यायामाचा एफर्ट टाकत असाल तर तुम्हाला यापेक्षाही जास्त रिझल्ट छान भेटू शकतात, डबल भेटू शकतात. पण माझं काहीतरी माझं कामाचं शेड्यूल म्हणा किंवा काही इतकं थोडंफार कठीण आहे, त्यामुळे मला जमलं नाही, तरीही माझ्यामध्ये इतका बदल झाला आहे. सो मी याबद्दल माझ्या फेसबुक प्रोफाईलवर मी नेहमी पोस्ट टाकत असते माझ्या वेट लॉस जर्नीबद्दल. त्यावेळेस मला नेहमी प्रश्न पडतात, खरंच का, कसं काय वगैरे. सो आणि इतक्या जणांना मला रिप्लाय देणं मला शक्य होत नाही. सो त्यासाठी हा प्रपंच. मी नोव्हेंबरपासनं म्हणजे आत्तापर्यंत नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि आता जून महिना संपला आहे. आठ महिने झालेत. मी माझं एवढ्या कालावधीमध्ये म्हणजे मी माझं बारा किलो वजन कमी केलं आहे. सो हे बिना व्यायामाचं वगैरे वजन कसं कमी झालं मला हे तुम्हाला सांगायला आवडेल. पण त्यापूर्वी माझी एक विनंती आहे की तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. मला माझा बॅकग्राऊंड तुम्हाला सांगायला लागेल. त्याचं कारण म्हणजे असं, जर मी करू शकते, जर मी इतक्या प्रॉब्लेम्समधून जर मी वजन कमी करू शकते तर मग तुम्ही का नाही. थोडी डिटेलमध्ये माहिती ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. सो नक्की बघा. त्यापूर्वी मला माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी हेल्थ रिलेटेड जर व्हिडिओ काही टाकणार आहे, माझ्या प्रोफेशनलनुसार मी काही व्हिडिओ टाकणार आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो सुरुवात करूया आपण. आता मेन विषयाकडे येऊया. आणि त्यापूर्वी मला एक तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. जर डिटेलमध्ये जर गोष्टी तुम्ही ऐकल्या तर माझ्या मते तुम्हाला सगळ्यात छान कळेल, हे सगळ्या गोष्टी छान कळतील. आणि मला त्या त्यामध्ये मला माझा बॅकग्राऊंड सांगायला मला थोडंसं आवडेल. का? कारण जर मी करू शकते, जर मी इतक्या अडचणींना सामोरं जाऊन जर मी करू शकते तर मग तुम्ही का नाही. मी ॲज अ प्रोफेशनली एक नर्स आहे आणि पण मी हॉस्पिटलमध्ये जॉब करत नाही, तर मी होम सर्व्हिस देते. होम सर्व्हिस म्हणजे जे लोक घरी आजारी असतात, हॉस्पिटलमधून जे लोक डिस्चार्ज होऊन घरी येतात, त्यांची जी ट्रीटमेंट चालते ती लाँग चालते. खूप सारे पेशंट्स असे आहेत की ज्यांची ट्रीटमेंट खूप लाँग चालते, एकदम दोन महिने, चार महिने, सहा महिने, वर्ष, सहा महिने.
दोन दोन वर्ष, सहा सहा वर्षसुद्धा त्यांची ट्रीटमेंट चालते. तर ते इतक्या वेळ तर ते हॉस्पिटलमध्ये राहू शकत नाही. सो त्यांना डिस्चार्ज मिळाला तर आमची ड्युटी घरी लागली जाते. आम्ही बारा तास त्यांची काळजी घेतो. त्यांना हॉस्पिटलशी रिलेटेड जे काही आहे त्यांच्याच घरी एक छोटासा एक मिनी I C U केला जातो. त्याच्यामध्ये त्यांना मेडिकली ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी ठेवल्या जातात, त्यांची काळजी घेतली जाते. सो तिकडे आमची ड्युटी लागते. आता ही आमची ड्युटी ही बारा तास असते. बारा तास म्हटलं तर आपल्याला फक्त बारा तास मोजून चालत नाही, आम्हाला आमचा अधिक वेळ द्यावा लागतो तिथे. आमचे तिथे तेरा तासही जातात, चौदा तासही जातात, ते सांगता येणार नाही. सो मी मी घरापासून तेरा तेरा चौदा चौदा पंधरा पंधरा तास घराबाहेर असते. सो हे जे चौदा पंधरा तास आहे ना, तिथे त्यामध्ये स्वतःला वेळ देण्यासाठी कुठलाच काहीच नसतं, काहीच नाही. आपलं काम करायचं, घरी यायचं. सो माझा प्रॉब्लेम असा आहे की मी एक सिंगल मदर आहे आणि सगळ्या गोष्टींची जबाबदारी मी एकटी माझ्या घरातली म्हणा किंवा कामावरची ही बरीच जबाबदारी असते. सो त्यानुसार मी माझ माझी जी ड्युटी आहे ती मी नाईट शिफ्ट मी माझ्या चॉईसने निवडली आहे ती. सो मी दिवसा रात्री तिकडे असते, दिवसा घरी असते आणि रात्रभर जागरण. जागरण म्हणजे माहिती आहे तुम्हाला काय आहे? हे ना एक स्लो पॉयझन आहे. त्या जागरणाचे माझ्या शरीरावर इतके घातक परिणाम झालेले आहे, इतके घातक की विचारू नका. माझी स्किन पूर्ण डॅमेज झालेली होती. माझ माझं वजन आहे, माझं वजन इतकं बेकार वाढलेलं होतं की विचारू नका. बाकीच्या गोष्टी त्या वेगळ्याच, पण मेन गोष्ट दिसण्यावर येतं ते म्हणजे वजन. आणि स्किन माझी खराब झाल्याने मी एकदम विचित्र दिसायला लागली होती. मी इतकी न्यूनगंडामध्ये जगत होती ना की बस. आपण ऐकत आलोय की नाही मन सुंदर हवं, दिसणं काय मॅटर करत नाही, पण असं नसतं. आपण जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हा आपलं आपला जो लुक आहे ना तो खूप मॅटर करतो, खूप. आपला प्रोफेशन आपल्या प्रोफेशनमध्ये सुद्धा पन्नास टक्के आपला लुक मॅटर करतो आणि पन्नास टक्के आपलं काम. मी इतकी इतकी बेढप दिसायला लागली होती ना की बस. लोकं टाळतात, आपल्याला माहिती आहे, असं जर काही झालं ना आपल्या लुकबद्दल तर लोकं टाळतात. लोकं जर समोर जर आपण आता सोशल लाईफ आपली वेगळी असते, पण आपण जेव्हा कुणाला समोर भेटतो ना त्यानंतर ती लोकं बदलताना दिसतात. सो हे झालं लुकबद्दल. खरंच आप आपण जेव्हा बाहेर जातो ना टिपटाप राहणं फार गरजेचं आहे, आपल्या शरीराचं छान राहणं फार गरजेचं आहे. सो ह्या सगळ्या याच्यामध्ये ना मला खरंच माझं खूप नुकसान झालं होतं. सो मी आता सात ते आठ महिने झाले मी थोडीशी इतकी छान हॅप्पी आहे. माझ्यामध्ये ते वजन कमी झालं ना तर माझ्यामधली निगेटिव्हिटी पण पूर्ण कमी झाली. मला माझ्यामध्ये कॉन्फिडन्स खूप आता छान जाणवतोय. मी ह्या काही आठ वर्षामध्ये ना मी माझ्या व मी माझं वजन कमी करण्यासाठी मी जिम लावलेली, खूप वेळेस लावलेली, जायची, पैसे भरायची, पण माझ्याकडनं जाणं शक्य होत नव्हतं. त्याचं एक कारण म्हणजे की तो व्यायाम करून जो त्रास व्हायचा ना, ते हात वगैरे पाय वगैरे, बापरे. मी त्या जिमला मी नावं नाही ठेवणार की हो होत असेल फरक, जिमनेही फरक पडत असेल, छान फरक पडत असेल, बॉडी मेंटेन राहत असेल, पण तो जो सुरुवातीचा जो वेळ होता ना, जो तो त्रास व्हायचा ना, मला सहन नाही झाला तो. का तर त्याच्या मागचं कारण हे आहे की सगळ्यात आधी तर माझी सहनशक्ती खूप कमी आहे आणि दुसरी गोष्ट अशी की त्या पेनसोबत मी वावरू शकत नाही, कारण मला सुट्टी भेटत नाही आणि पेनसोबत जॉब करणं म्हणजे चालता येत नाही, चालता असा हात वगैरे उचलणं ते सुरुवातीचे दिवस बापरे कठीण होऊन बसतं. मी त्या गोष्टी करू शकत नाही. सो मी जिमला जाणंही सोडून दिलं. फक्त पेनमुळे मी जिमला जाणं सोडून दिलं. माझे खूप पैसे गेलेत खूप. मग एकदा ना माझ्या मैत्रिणीने एकदा फेसबुकवर पोस्ट टाकलेली, नेहा खांदवे, ती तिच्या वजनाबद्दल तिने पोस्ट टाकलेली. तो एक थँक्यूचा मेसेज होता, म्हणजे ज्या डॉक्टरांसाठी तिने लिहिलेलं तो वाचला आणि माझ्या डोक्यामध्ये एकदम क्लिक झालं की अरे मी मी ह्या सरांना, डॉक्टर ललित कुमार सरांना मी दीड ते दोन वर्षापासून मी त्यांना फॉलो करते. मी त्यांच्याशी बोलेल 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 म्हणते पिन, पण जमलं नाही. कसं जमलं नाही मला माझं खरंच कळलं नाही. कारण त्याचं एक कारण असंही आहे की माझा जो मेंदू आहे तो खूप सतत सतत चालू असतो. कारण खरंच माझ्या मागे खूप टेन्शन होतं मागच्या काही महिन्यांमध्ये की कामा कामावर इतका वेळ घालवते म्हणजे तर कामाचं थोडंसं असतं, परत घरचं प्लस आणि एकटीवर इतकी मोठी जबाबदारी असल्यासारखं वाटायचं. सो मी त्या गोष्टी मी दुर्लक्षित केल्या. पण जेव्हा ती तिची मी पोस्ट पाहिली ना तर म्हटलं नाही, आता सरांना गाठायचं, सरांशी बोलायचं. ललित कुमार सर हे डॉक्टर ललित कुमार सर हे आयुर्वेदिक डॉक्टर आहे. ते खास करून ते सध्या आता वेट लॉसचा प्रोग्राम हे करतायत आणि त्यांचा रिझल्ट इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे ना, इतक्या महिलांना फरक पडला इतक्या की बस. सो मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि तुम्हाला एक सांगू, मी सरांना अजून भेटलेली सुद्धा नाही आहे, तरी मी माझ्यामध्ये इतका छान बदल झाला आहे. सरांना मी फोन केला, सरां सरांनी माझ्याबद्दल सगळं जाणून घेतलं वगैरे वगैरे. सरही मला ओळखतात आधीपासून, पण मी पूर्ण डिटेल्स माहिती त्यांना सांगितली. मग त्यांनी मला एक चार ते पाच टाईपच्या मेडिसिन मेडिसिन पाठवल्या, आयुर्वेदिक मेडिसिन, आणि त्याच्यासोबत एक डाएट चार्ट पाठवला. तो डाएट चार्ट वाचून मी चकित झाले की हा डाएट आहे नक्की, काहीच नाही, काहीच बदल नाही, काही नाही. जे घरचं खाणं खा आपण जे घरी खातो ना सगळं तेच खाणं आहे, सगळं तेच आहे, तेच फॉलो करायचं आहे आपल्याला. फक्त त्याच्यातून एक ते दोन तीन गोष्टी आपल्याला पूर्णपणे बंद करायच्या आहेत. त्याही एकदम पूर्णपणे म्हणजे एकदम परमनंटली बंद नाही करायच्या, केल्या तर खरंच चांगलं आहे.
कारण आपल्याला माहिती आहे, सध्या आपण ऐकतोय की त्याचे किती दुष्परिणाम आहेत, किती. सो त्या बंद केल्या तर खरंच छान आहे, पण सर गॅरंटी देतात की त्या गोष्टी तुम्हाला कायमस्वरूपी बंद नाही करायच्या आणि तुम्हाला ज्या ह्या ज्या मेडिसिन आहेत त्याही तुम्हाला कायमस्वरूपी नाही घ्यायच्या. तुम्हाला तुमचं टार्गेट फिक्स झालं, तुम्ही तुमचं वेट वजन कमी केलं आणि सर गॅरंटी देतात की ह्या ह्या दिवसांमध्ये तुमचं इतकं इतकं वजन कमी करूनच दाखवेल. पण आपणही त्याच्यामध्ये तितके एफर्ट टाकले पाहिजे. असं नाही की मग आपण काहीही खातोय काहीही खातोय काहीही खातोय आणि मेडिसिन खातोय हे वगैरे नाही. तर थोडंसं हो थोडं फॉलो करायला लागतं, गोळ्या वेळेच्या वेळे घ्यायला लागतात. आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या खूप सिम्पल आहेत, खूप सिम्पल आहेत. त्याच्यामध्ये काहीच असं बापरे मी आता हे कसं करू असं काहीच विचार करण्यासारखं काहीच नाही आहे. सो ते आपण सहज करू शकतो, सहज. तो जर डाएट चार्ट जर आपण वाचला ना तर आपल्याला अरे मी सहज करू शकते हे असं आपल्याला वाट वाटायला लागतं. सो तुम्ही नक्की सरांना संपर्क साधा. सरा खूप छान रिझल्ट सरांकडनं येतोय, खूप छान. मी इतकी इम्प्रेस आहे सरांच्या वेट लॉस जर्नीची, पूर्ण त्या प्रोग्रामची, बापरे खरंच. आणि एक मेन गोष्ट तुम्हाला सांगू की जसं आपण तो वेट लॉसचा प्रोग्राम सुरू करतो ना तेव्हापासून सर आपल्या कंटिन्यू आपल्या संपर्कात संपर्कात असतात. संपर्कात असतात म्हणजे आपण जेव्हा जेव्हा आपण ते आपल्याला एका ग्रुपमध्ये ॲड करतात व्हॉट्सअपच्या, तिथे पूर्ण वेट लॉस प्रोग्राममध्ये जी लोकं आहेत ते त्यांचा रिझल्ट सांगत असतात. ते त्यांचा रिझल्ट बघून आपल्यामध्येही एक उत्साह निर्माण होतो. दर आठवड्याला सर वजनाचं हे सगळ्यांकडनं मागून घेत असतात. आणि एक सांगायचं की आपण जेव्हा सरांना काही प्रश्न विचारू ना, कितीही कधीही विचारा तुम्ही, कधीही विचारा, सर नेहमी हजर असतात, नेहमी. ह्या गोष्टी ना पर्सनली सर खूप असं म्हणजे काळजीपूर्वक बघतात. असं नाही की हां हे घ्या मेडिसिन दिलंय मी तुम्हाला, हे डाएट दिलंय, आता मी ती तुमची जबाबदारी, नाही, असं नाही. सर पर्सनली खूप छान लक्ष घालतात. मला ती गोष्ट खूप आवडली आहे, कारण इतर ठिकाणी मी बघितलंय की हां हां हे घ्या, असं असं करा आणि बाकीचं तुमची आहे. पण नाही, सर खूप छान पर्सनली आपल्याला फोन करतात, आपली काळजी म्हणजे विचारतात, सगळं काही विचारतात. आणि एक मला खरंच कळ कळकळून वाटतं की ज्यांनाही वजनाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सरांना नक्की भेटावं, नक्की भेटावं. वेट लॉसबाबत एक खूप छोटीशी एक एकदम साधी सिंपल गोष्ट ल- लोकांच्या लक्षात येत नाहीत की बाहेरचे प्रोडक्ट वापरून कधीही वेट लॉस होत नाही, आणि जरी झालाच तरी तो वेट लॉस हा तात्पुरता असतो. आपलं घरचं खाणं खाऊन ज्या प्रकारे आपण वजन कमी करू शकतो ना ते ते एक उत्तम आहे, कारण आपल्याला त्याच गोष्टी आपल्याला आयुष्यभर खायच्या आहेत. घरच्या गोष्टी, जे घरचं जेवण बनतं आपलं, त्या खाऊनसुद्धा आपण ते योग्य पद्धतीने खाऊनसुद्धा आपण आपलं वजन कमी करू शकतो.
मार्केटमध्ये वेट लॉस करून द्यायला हजारो लोक आहेत, पण सायंटिफिक वे आणि लॉजिकल वेनी जे योग्य आहे तेच करावं. हल्ली सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मार्केटमध्ये दहावी बारावी पास लोकंसुद्धा आपले प्रोडक्ट काहीतरी विक विकतायत वेट लॉससाठी. आता हे आपण ठरवायचं की आपलं जे शरीर आहे ते असं कुणाच्याही हातात द्यायचं की डॉक्टरांकडनं व्यवस्थित समजून घेऊन वगैरे सगळं कमी करायचं, ते आपल्या हातात आहे. सो मी पर्सनली मी खरंच रिकमेंड करेल की सरांना तुम्ही जाऊन भेटा, सरांच्या क्लिनिकवरती तुम्ही जाऊन भेटा. मी जरी सरांना भेटली नाही आहे, मी सरांना खूप वर्षापासून ओळखते, पर्सनली ओळखते सरांना. सो मी त्यांच्यावर विश्वास टाकून मी जर माझ्यामध्ये इतका फरक करून घेतला आहे, पण मी तुम्हाला पर्सनली जा सांगेल की सरांच्या क्लिनिकला तुम्ही जाऊन भेटा. ते जाऊन भेटलं तर सर जे काही सांगतील ना ते ऐकून तुम्हाला इतकं छान वाटेल. इतक्या सोप्या पद्धतीने ते काय आहे नेमकं, कसं काय आहे, कशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी आड येतात वजन वजनाच्या बाबतीमध्ये, काय गोष्टी आपण रोखल्या पाहिजे काय. आणि एक सांगू की आपल्याला ना काय बंद करायला हवं खायच्या बाबतीमध्ये, काय खायला हवं हे आपल्याला ना माहीत असतं. आपल्याला माहीत असतं की हे खाल्ल्याने हे होणार आहे, ते खाल्ल्याने ते होणार आहे, पण आपला मेंदू आपला ह्या बाबतीमध्ये आपल्या ताब्यात नसतो. आपल्याला ना योग्य पद्धतीने कोणीतरी पुश करणारं हवं असतं. सो आता वेळ आहे की आपल्याला आपलं शरीर कमी करण्यासाठी, छान सुडौल बनवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि खरंच सरांना जाऊन भेटा, सरांच्या वेट लॉस प्रोग्राममध्ये सहभागी व्हा. आयुर्वेदिक गोष्टी आहेत. आयुर्वेदिक तुम्हाला माहिती आहे की ह्या परमनंट गोष्टी तो मुळासकट ते काढतो, तो आजार असो किंवा काहीही असो. सो खरंच मला वाटतं की जावं तुम्ही सरांकडे. मी सरांचा पत्ता, नाव वगैरे, सरांच्या प्रोफाईलची सगळं डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते आहे. सो नक्की जाऊन सरांना भेटा. बाकी माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील वेट वेट लॉसबद्दल असतील किंवा अजूनही काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी त्याचं त्याचं समाधान तुम्हाला देईल, त्याची उत्तरं मी घेऊन तुमच्यासमोर नक्की येईल.